नमस्कार, मी अशोक काळकुटे LADHA NEWS मध्ये आपला सर्वांचं स्वागत करतो. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून अतिशय निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या घटनेनंतर गल्ली ते दिल्लीपर्यंत आक्रोश पाहायला मिळाला. अगदी गल्ली ते दिल्लीपर्यंतच्या आंदोलनामध्ये स्वतः प्रियंका गांधी, अनेक खासदार, मंत्र्यांसह आमदार, लोकप्रतिनिधी आणि सर्वच स्तरातील सर्वच क्षेत्रातील लोकांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन निषेध व्यक्त केला. कालच बीड शहरामध्ये लाखोच्या संख्येने लोक रस्त्यावरती उतरले होते. मूक मोर्चाच्या माध्यमातूनही लोकांचा आक्रोश दिसून येत होता. उर्वरित आरोपींना तात्काळ अटक करून त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशा प्रकारची मागणीही करण्यात आली. मात्र आता या संपूर्ण प्रकारानंतर वीस दिवस उलटून गेल्यानंतरही एकच प्रश्न उपस्थित होतोय, तो मात्र पोलिसांचा तपास आता कुठपर्यंत आलाय? या घटनेतील हत्येचा तपासही सीआयडी कडे आता वर्ग करण्यात आलाय आणि या हत्येला कारण ठरलेल्या खंडणी प्रकरणाचा तपास सीआयडी कडे आहे. दुसरीकडे ॲट्रॉसिटी या गुन्ह्याचा तपासही सीआयडी कडे वर्ग करण्यात आलाय. एकूणच तीनही गुन्ह्यांचा तपास आता सीआयडी कडून केला जातोय. कालच्या मोर्चानंतर सीआयडी कडून तपासाला वेग आल्याचं पाहायला मिळालं. या मोर्चानंतर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर चव्हाण, युवती प्रदेश अध्यक्षा संध्या सोनोने यांच्यासह वाल्मिक कराडच्या पत्नीचं देखील कसून अशी चौकशी सीआयडी कडून करण्यात आल्याचं पाहायला मिळालं. शेकडो लोकांची चौकशी आतापर्यंत सीआयडी कडून करण्यात आली आहे. मात्र दुसरीकडे लातूर जिल्ह्यातील रेणापूर, बीड, पुणे जिल्ह्यातील आळंदी आणि मुंबईमधील मोर्चानं राज्य सरकारवरती आता दुसरीकडे दबाव आल्याचं पाहायला मिळतंय. अतिशय निर्घृण आणि अमानुषपणे झालेल्या हत्येनंतर बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी आणि गुंडगिरी संपुष्टात आणा अशा प्रकारची राज्याच्या कानाकोपऱ्यातून मागणी होताना पाहायला मिळते आहे. आतापर्यंत सीआयडीनं शेकडो लोकांची कसून चौकशी केलेली आहे. तर दुसरीकडे या गुन्ह्यात वापरण्यात आलेल्या काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओ गाडीतून दोन मोबाईल देखील जप्त करण्यात आले आहेत. यामध्ये सुदर्शन घुले जो मुख्य आरोपी आहे त्याचा देखील मोबाईल आहे. या मोबाईलमध्ये संतोष देशमुख यांना मारहाण करताना आणि त्यांची हत्या करतानाचा व्हिडिओ चित्रीकरण करण्यात आलंय आणि या मोबाईल मधला डेटा रिकव्हर करण्यामध्ये आता सीआयडी ला यश आलंय. यातील व्हिडिओ सीआयडीच्या हाती लागल्याची माहिती आज मीडियातील चालवलेल्या बातम्यांमधून समोर आली आहे. तर दुसरीकडे याच मोबाईल मधला डेटा रिकव्हर केल्याच्या नंतर तब्बल सोळा कॉल एका बड्या नेत्याला केल्याची देखील माहिती, धक्कादायक माहिती समोर आली आहे. या समोर आलेल्या माहितीनंतर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांच्याकडून या बड्या नेत्याचं नाव जाहीर करण्याची मागणी करण्यात आली आहे. मात्र आता सामान्य लोक असो की बडे नेते असो, अगदी दिल्लीतूनही आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी केली जाते आणि फाशीचीच शिक्षा देण्यात यावी अशा प्रकारची मागणी केली जाते. मात्र आता प्रशासन कशा पद्धतीनं कसून तपास करतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे. दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांनी फरार असलेल्या आरोपींची संपत्ती जप्त करा अशा प्रकारचे आदेश सीआयडी ला दिले आहेत.